विजू धावडीजवळील मामा का ढाबाला आग लावून केलं खाक, 20 ते 25 लाखाचं नुकसान, 5 लोकांवर आरोप. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार धारणीपासून जवळच 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या बिजू धावडी ते अकोट रोडवर असलेल्या मामा का ढाबा नामक प्रतिष्ठानला काही युवकांनी मिळून आग लावून संपूर्ण ढाबा जाळून खाक केल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. विजू धावडी ते गडगा मालूरच्या दरम्यान शिरपूर येथील श्रीकांत जयस्वाल नामक व्यक्तीनं 7 वर्षाआधी मामा का ढाबा सुरू केला होता. त्यावर त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह सुरू होता. सर्व सुरळीत सुरू असताना परिसरातील काही युवकांसोबत वाद निर्माण झाला. त्यातूनच सदर घटना घडल्याची चर्चेला उधाण आलं आहे. श्रीकांत जयस्वाल हे कुटुंबासह त्या धाब्यावर राहत होते. सदर घटना ही सोमवारी रात्री घडली असून घटनेच्या वेळी श्रीकांत आणि त्याची पत्नी, लहान मुलगा धाब्याच्या मागच्या खोलीत होते. त्याचवेळी 5 लोकांनी मिळून ढाब्याच्या चोही बाजूनी अर्टिगा गाडी, मोपेड गाडीवर पेट्रोल टाकून आग लावली आणि त्या दरम्यान ढाब्यामध्ये भरलेलं सिलेंडर होतं. सिलेंडरचा विस्फोट झाल्यानं संपूर्ण ढाबा जळून खाक झाला असून त्यामध्ये अंदाजे 20 ते 25 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. याबाबत श्रीकांत जयस्वाल यांनी धारणी पोलिसात तक्रार दाखल केली असून गडगा मालूर येथील गजानन पाटील, पवन पाटील, उत्तम पाटील, बाळा पाटील, राजा पाटील यांच्यावर विविध कलमान्वये धारणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भादवी 2003 कलम 109, 118 ए, 324 6, 126 सी, 125, 189 2, 191 2, 191 3, 190, 352 2, 351 2, 351 3, 4, 25 अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास धारणीचे ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश झालटे करत आहेत.